तेव्हा फार मोठा पाऊस मराठवाड्यामध्ये पडला, परिस्थिती खूप शेतकऱ्यांची बिकट झाली होती आणि म्हणून अडचणीच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे म्हणून तो मेळावा रद्द केला होता. तर आज तो मेळावा होतोय, तर मेळाव्यामध्ये जाऊन ओबीसी बांधवांशी बोलणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांचं मत काय जाणून घेणं, सरकारपर्यंत ते पोहोचवणं, यासाठी आज आम्ही बीडला निघालो.
ही जी आर जो आहे काढला त्यांनी नक्कीच ओबीसी आरक्षणावरती गदा येणार आहे का? काय तुमच्या म्हणजे माहितीच तो
बघा, दोन मतप्रवाह आहेत. एक मतप्रवाह स्पष्ट म्हणतोय की बाबांनो या गॅजेटचा ओबीसीवरती परिणाम नाही आणि दुसरा मतप्रवाह असा आहे की बाबांनो याच्यामुळे मोठा फटका बसतोय. मी आता तुमच्याशी बोलत असताना काही मोठ्या प्रमाणात दाखले मिळालेत अशी परिस्थिती नाही, तुम्ही तर रोज रिपोर्टिंग करता, परंतु ओबीसी मध्ये जे संभ्रमाचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण आहे, ते दूर करणं ओबीसी कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी आहे आणि म्हणून आज आम्ही सगळ्या ओबीसी समाज बांधवांशी आम्ही या विषयावरती बोलणार आहे, चर्चा करणार आहे.
पडळकर साहेब, महत्वाचा प्रश्न आहे, तुम्ही अलीकडच्या काळामध्ये हिंदू मुस्लिमच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केले आणि ऐका आणि आता तुम्ही जिमच्या संदर्भात नेमकं हिंदूंच्या मुलीला काय धोका वाटतो तुम्हाला, कशामुळे तुम्ही
अरे असं काय नाही, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम मी करत नाही हो. जेव्हा पाकिस्तानी भारताची मॅच असते आणि भारत जेव्हा हरतो तेव्हा इथले जी लोक आहेत ते पाकिस्तानच्या बाजूने फटाकडे उडवतात. ह्याच्यावर बोलायचं का नाही बोलायचं? बोललं पाहिजे की नाही बोललं पाहिजे? आता त्याच्या पलीकडे ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारताची मॅच होती, जेव्हा भारत हरला तरी या जिहादी प्रवृत्तीने फटाकडे उडवल्या, त्याला ठोकलं पाहिजे ना. तुम्ही या भारतामध्ये राहता, हे दुसऱ्या देशात चालेल का असं? जे इराण, इराक, अफगाणिस्तान, तुर्कस्तान इकडे जे सुरू आहे गाझा पट्ट्यामध्ये, असं केलं तर त्याला ठोकतील का नाही तिथली लोक?
तुम्ही आपलाच देश आहे आणि आपल्याच देशात मुलींनी जर घरी व्यायाम करायचा, बाहेर फिरायचा नाही तर हे काय?
अरे मी स्टेटमेंट काय केलंय नीट ऐकून घ्या. ज्या जिम मध्ये असे औरंगजेबाला मानणारे, अहमदला मानणारे, अफजल खानाला मानणारे ट्रेनर्स कोण असतील, तुम्ही ते बघितलं पाहिजे ना, आयडेंटिफाय केलं पाहिजे. जर अशा जिम मध्ये जर असे ट्रेनर असतील तर त्यापेक्षा मग घरी योगा केलेलं बरं नाही का? योगा तर आपण जगाला दिलाय, त्यात एवढं अपमानित व्हायचं काय कारण आहे?
राऊत म्हणाले की आता पडळकर बाहेर देशाला सुद्धा मार्गदर्शन करतो याच मुद्द्यावर.
अरे अरे राऊत हा एकदम झोंपक माणूस आहे. रोज सकाळी तू कुठलं मार्गदर्शन या महाराष्ट्राला करतो? रोज तुम्ही त्याच्या बाईट घेता सकाळी नऊ वाजता, असं महाराष्ट्राच्या हिताचं काय तो बोलतो? देशाच्या हिताची काय भूमिका राऊत मांडतो? राऊत दुसरा धंदा करतो काय? मी कुणाला सल्ला द्यायचा मी सक्षम आहे, राऊतांनी मला सांगायची आवश्यकता नाही, माझी मी भूमिका मांडू शकतो.
आता तुम्ही मेळाव्यासाठी जाताय, बबनराव ता तायवाडे म्हणतात की या जी आर मुळे ओबीसी आरक्षणाला कसलाही धोका नाही आहे. मग याच्यात दुमत कुठंतरी चालू का, दुफळी व्हायला लागली का ओबीसी मध्ये?
नाही नाही दुफळी वगैरे काही नाही. ओबीसी सगळा मोठा समूह आहे आणि ओबीसीच्या सगळ्या समूहामध्ये जरी हे खरं असलं तरी एक बाबांनो काहीतरी आमच्यावरती अन्याय झाला अशी भावना आहे, मग जाऊन बोललं पाहिजे ना त्यांच्याशी. आपण त्यांची चर्चा केली पाहिजे लोकांशी. आपण घरात बसलो आणि लोकांशी बोललो नाही असं कसं होईल? आपण लोकांशी जाऊन बोललं पाहिजे. लोकांच्या मनामध्ये काय शंका आहेत त्या दूर केल्या पाहिजेत. त्यांना सरकारकडून काय अपेक्षित आहे तर ते सरकारपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आम्ही आता आमदार म्हणून काम करतोय, आम्ही जाऊन बोललो पाहिजे ना. आणि म्हणून आज हैदराबाद गॅझेट काढल्याच्या नंतर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत लोकांशी चर्चा करणं हे आज गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही तिकडे चाललोय आणि आम्ही सांगू लोकांना, बाबांनो हा जी आर कशा पद्धतीनं काढला आहे, त्यामध्ये मत मतांतर काही लोकांचे आहे तर बोलू. भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, भुजबळ साहेबांची भूमिका ही आम्हा सर्वांना मान्य आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
शेवटचा प्रश्न, बीडमध्ये अं, दोन जातीमध्ये तेढ दिसती पाहायला मिळते आपल्याला आणि आता तिथेच मेळावा होतोय. आता तुम्ही काय मार्गदर्शन करणार आहात जिल्हावासियांना?
चला ना ऐकायला या तिथं.
धन्यवाद.